कुणी दिले ते कपडे?
कोणी नाही.
मग PSI झाला.
हम्म.
मला बघू दे, लाईट लाव.
उंची दिसायला लागली.
उंची दिसायला PSI. ये इकडे. कपडे आणली का मिळाली शाळेत?
आणली.
को आणली?
काल.
मग ही असलं घालून या म्हणलं का सर टीचर काय म्हणजे PSI dress घेऊन या. आला हां.
नाही. आपल्याला जर काही पाहिजे असलं तर ती घेऊन यायची.
बरं बरं, मग तुला ही ही पसंत पडलं का? आणि मग हितली गुंडी नाही ना का?
ती आता मम्मी करते.
वाजवून शिक एक बार.
नीट नीट वाजू शिक. वा, आयला PSI झाला म्हणजे वा. बरं आहे ना, मस्त दिसते ड्रेस. हा आयला वाघच आहे गड्या.
टोपी चांगली बसली. चांगली आहे ना शाळा?
माझं सगळं सास मॅडम.
G23 आहे मी आभारीच आहे का?
आणि पडला काय shorts?
बंदुकीची गोळी अतिशय 60 म्हणजे कोणाला डाकूला मारायसाठी आहे का नाही? आरोपीला पळा लागला एखादा, काय झालं पाया गुंड.
गुंडाला गुंडाला.
मस्तच काम झालं की हो. आता काय लागा PSI झालं तर लय भारी. काय नाही PSI झालं ते पास झालं.
आता झाली.
आता ना पण पुढं बरं का नाही. हा PSI झालं तरी पुष्कळ झालं आपल्याला, काय नाही नाही. हा, बरं.
ड्रेस महाग असेल हे ना?
400.
असला फोटो पाठवते आणि ह्याला मामाच्या फोटोकडं काकाला म्हणून PSI.
आत्याला आत्याला पाठव.
आत्याला खरंच चांगला फोटो काढून पाठवतो. खरंच ती नटत्याला अगं लय नटत्याला. आत्याला आणि काकाला मग ती दाखवलं हर्षीला न्यायला लागते. तशी नाही. कशी?
तुला घालू का गोळी?
कशी कशी? तसं ना, असं धरून नियम हा.
गोळी नाही ते.
दाखवायचं. पाठवते का असं?
पाठवायचं का आत्याला?
न का?
अगं राहू दे ना ते.
तसं नसतं बाळा, आता असतं आणि तसं तसं आहे ती. हा राईट. मी आपण
फोटो काढते का तू?
काय करते?
फोटो तिचा.
कळते काय मग? नाही ना, तसं कसं उभं राहून मग ते टाईट मध्ये ती गुंडी फिंडी.
इथे उभा.
उठून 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 ती पिस्तूल हातात धरून उठ.
धरी की हातात.
बूट पायात ती.
हा.
मग ते सगळं म्हणजे एकदम मेकअप झालं म्हणजे बरोबर दिसतं ते.
नाही, बूट नसू द्या हे.
बूट बूट.
बंदूक द्या हातात.
ती आणि बूट घालून, तात्पुरता बूट घालून तसं.
कर ताट उभा. आणि नका बूट राहू द्या.
अरे बूट घालून दे. आणि ही पिस्तूल हातात, हे हातात असं ते राहू दे, ते सोड जरा.
हा, अशी धर हातात.
हे असं हातात धरायचं आणि हातात धरणं उजव्या आणि तसं असं असं करायचं.
तसं असं धर.
ॲक्शन ॲक्शन दाखवायची अशी. हां, आणि नाही, असं बरं.
तिथं पोत निघत आहे.
नाही नाही, इकडे इकडे असं मान तिच्याकडे बघ. आणि टोपी जरा पुढे घ्यायची का? हां बरं, राहून दे. हां, आणि मम्मीकडे बघ. असं हात खाली कर. या, हां तसं एक बोट, एकच बोट, एक बोट त्याला लावू दे, एक तिथं असं. हां तसं, हां राईट. हां तिच्याकडे बघ.
बघितलं.
हां झालं का?
हा.
बघू.
थांबा.
अरे मला बघू दे आधी, मग पाठव व्हॉट्सअपला.
दमाय दमाय.
व्हॉट्सअप.
पिस्तूल अशी धरलेली ती व्यवस्थित बघू. तू देते का बघून आधी?
अहो ती करते नीट.
मग पाठवू नको तसं, चांगलं असेल तर पाठवायचं.
झालं का?
झालं नाही ती ती
दुसऱ्यांना मुलीला होतं कुणाला नाही.
नाही.
तू एकटीच.
कोई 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 कोणतरी क्वीन झाली तर कोणतरी काहीतरी झालं.
कोण काय झालं तुला माहित नाही होय. कोण काय ते झालं, कोण कोई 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 काय.
नाही, हुशार आहे म्हणून हिला सांगितलं.
हा हुशार ना, उंच आहे, हुशार आहे.
हुशार म्हणून. हम्म हम्म.
मला बघू दिलं नाही अंजनी, काय करायचं उगाच. चांगलं दिसलं तर ते काढायचं ना, पाठवायचं ना. तिला वाटतं आता काय उगाचच आपलं काहीतरी.
आता पोरगी झाली पेस आहे.
अरे PSI झाली नाही पण होऊ शकते असं.
होते ना ते आताच आताच उडी टाकली विहिरीत तिनं.
इथून लगा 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 लगा. मग काय आता खरं नाही.
सकाळी काल ना दावाय.
नाही, उशीर
लय उशीर झालता.
उशीर मला काय कसं येईल.
त्यात कागद आहे.
भारीच काम झालं बा. पोरगी PSI doctor आता म्हणून डोकं उठले माझं आधी. बस तू, तू बस आता, गप गप बस आता. हिथला फोटो पाठव म्हणलं तर तिनं तिकडला कुठला पाठवला. असा हात केला पाहिजे असं.
अहो शाळेतलं आलं पाहिजे ते सगळं. कसं उभा राहिली, काय म्हणते काय नाही.
शाळेत शाळेत तरी झालं.
आणि इथं उभं राहिलेलं काय करायचे?
बरं शाळेतलं सांगा.
काय काय म्हणते काय.
ते वंदनालाच पाठवला होय.